न्हावी या गावात बस स्थानकाच्या जवळ स्वामी पान सेंटरच्या समोर माझ्याकडे रागाने काय बघतोय अशा बोलल्याच्या कारणावरून वाद झाला आणि या वादातून 37 वर्षीय तरुणाला एकाने शिवीगाळ करून मारहाण केली आणि दगड डोक्यात मारून दुखापत केली. ही घटना दिनांक 3 octomber रोजी घडली होती. तेव्हा या प्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात दिनांक 4 octomber शनिवार रोजी रात्री 11 वाजून 52 मिनिटाला एका जणाविरुद्ध gunha दाखल करण्यात आला आहे. yawal शहरातील यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटरमध्ये 1 सप्टेंबर 2025 ते 14 नोव्हेंबर 2025 दरम्यान बंपर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. या फेस्टिवलमध्ये 5000 वरील वस्तू खरेदी केल्यानंतर ग्राहकांना लकी ड्रॉमध्ये सहभागी होता येणार आहे. लकी ड्रॉ सोडत 14 नोव्हेंबर रोजी होणार आहे. तर या लकी ड्रॉमध्ये विविध प्रकारची 14 बक्षिसे आहेत. यामध्ये LED Google TV, double door refrigerator, LED smart 32 इंची TV, sofa set, washing machine, water purifier, box चक्की, cycle, Nokia Android mobile, fibre cooler, mixer, table fan, induction cooker आणि डिनर सेट असे बक्षीस आहेत. तेव्हा यंदाच्या फेस्टिवलमध्ये खरेदी करताना खरेदीसोबत लकी ड्रॉ देखील आपल्याला जिंकण्याची संधी आहे. तेव्हा त्वरा करा, आजच भेट द्या यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटर yawal. न्हावी या गावात बस स्थानकाजवळ स्वामी पान सेंटर आहे. या पान सेंटरच्या समोर माझ्याकडे रागाने काय बघतोय अशा बोलल्याच्या कारणावरून वाद झाला आणि या वादातून निलेश देवीदास फेगडे वय 37 याला हर्षल किरण निंबाळकर याने शिवीगाळ करून मारहाण केली आणि दगड डोक्यात मारून दुखापत केली. तेव्हा या प्रकरणी faijpur police ठाण्यात gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास faijpurचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार देवीदास सुरदास करीत आहे.
अपने yawal में लग चुकी है दिवाली के लिए मल्टी ब्रांड फैशन की अब तक की सबसे बड़ी सेल, जो लगी है सुमय मंगल कार्यालय टी पॉइंट के पास नगर पालिका कॉम्प्लेक्स के पीछे yawal में। यहाँ पर कपड़े मिलेंगे आपको मात्र 100 रुपए से शुरू। 3 शर्ट मिलेंगे आपको 500 रुपए में, 3 कुर्ती मिलेगी आपको 500 रुपए में, 3 टॉप्स मिलेंगे आपको 500 रुपए में, 3 टी शर्ट मिलेंगे आपको 750 रुपए में। यहाँ आपको shirt, T shirt, jeans, trouser, lower, tops, kurti, palazzo, leggings और भी बहुत कुछ मिलेगा। यहाँ पर आपको कपड़ों पर 80% ऑफ मिलेगा। ये सेल लगी है 6 octomber से 12 octomber तक के लिए। ये सेल पूरी ही कैश में रहने वाली है, तो जल्दी आए सुमय मंगल कार्यालय टी पॉइंट के पास नगर पालिका कॉम्प्लेक्स के पीछे yawal में, और ये वीडियो अपने सभी दोस्तों को शेयर करें।